नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बालविकासमध्ये आपलं सुरू आहे प्रकरण 6वं, भावनिक विकास, सामाजिक विकास आणि शिस्त. यामध्ये या प्रकरणामध्ये आपण मागच्या तासिकेला बघितलं सकारात्मक भावना. त्यामध्ये बघितलं आपण प्रेम व आपुलकी आणि आनंद, ह्या दोन भावना आपल्या शिकून झाल्या आहेत. आज आपण बघणार आहोत नकारात्मक भावना. नकारात्मक भावनामध्ये येतात आहे भावना भीती, राग आणि मत्सर. तर आपण सुरुवातीला पहिल्यांदा बघू आपण भीती ही भावना मुलांमध्ये कशी निर्माण होते. आपल्याला असं दिसेल की बालकांमध्ये भीती ही त्यांच्या भूतकाळातील आठवणी आणि अनुभव यातून निर्माण होत असते आणि काही भीती ह्या ज्या आहेत त्या मुलांना त्यांच्या प्रत्यक्ष अनुभवातून निर्माण होतात आणि काही मात्र दुसऱ्यांच्या अनुकरणातून मुलं जे असतात ते शिकत असतात. आणखी आपल्याला असं दिसेल की भीती ही जी भावना आहे ही व्यक्तिनिष्ठ आहे. मुलांना व्यक्तिनिष्ठ अनुभव येत असतात, त्यातून भीती दिसते. आता व्यक्तिनिष्ठ म्हणजे आपल्याला दिसेल की भीतीचा जो अनुभव घेताना प्रत्येक मुलाला अनुभव हा वेगवेगळा येऊ शकतो. आपल्याला असं दिसेल की ज्यामध्ये ह्या भीती भावनेमध्ये भीतीदायक प्रसंगाला मुलं जेव्हा सामोरे जातात तेव्हा त्यांच्यामध्ये शारीरिक बदल होतात. आता शारीरिक बदल होतात म्हणजे काय, तर चेहरा जो आहे, म्हणजे काही प्रमुख लक्षणं सांगते. चेहरा जे आहे ते रागाने लाल होईल किंवा कोणाच्या हृदयाची धडधड जी आहे ती वाढेल किंवा कोणाला घाम येईल किंवा कधीकधी कोणाच्या तोंडातून एक शब्दही बाहेर पडणार नाही. अशा प्रकारचे शारीरिक बदल किंवा या व्यतिरिक्त आणखी या बदलांचा समावेश भीती या भावनेमध्ये होतो. आता विशिष्ट वयात विशिष्ट गोष्टींची भीती मुलांना वाटत असते. बघा, विशिष्ट वयात विशिष्ट गोष्टींची भीती वाटते म्हणजे आपल्याला उदाहरण सांगता येईल की लहानपणी आता मुलांनी ऐकलं नाही काही तर आई त्याला पटकन म्हणते, तू असं करत नाही का, किंवा तू दूध घेत नाही का, किंवा तू ऐकत नाही का, मग मी पोलीस दादाला बोलवेल. मग पोलिसाला बोलवेल असं म्हटलं की त्याला भीती वाटते. पण तोच मुलगा जेव्हा मोठा होतो तेव्हा त्याला पोलीस दिसलाही तर त्याला काही त्याला भीती दाखवली पोलिसाची तरी त्याला भीती नाही वाटत. म्हणजे विशिष्ट वयात विशिष्ट गोष्टींची भीती ही मुलांना वाटत असते आणि वेगवेगळ्या वयात भीतीचं हे जे प्रमाण असतं हे सुद्धा कमी अधिक असतं. आता हे जे आहे त्यांच्या शारीरिक भीती, हे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकास, त्यांचे अनुभव, त्यांना इतर घटक त्यांच्यामध्ये म्हणजे त्यामध्ये सांगता येईल की बुद्धिमत्ता, मुलांची कुटुंबातील क्रमवारी, त्यांचा आर्थिक सामाजिक दर्जा आणि त्यांचे सामाजिक संबंध यावर हे भीतीचं प्रमाण कमी अधिक हे सगळं त्यावर अवलंबून असतं.
तर भीती कशामुळे निर्माण होते, भीती निर्माण होण्याची कारणं कोणती आहेत, त्यामध्ये सांगता येईल आपल्याला की मुलांना आधीच्या अनुभवावर, मुलांना जे अनुभव येतात ते आधीच्या अनुभवावर अवलंबून असतं. म्हणजे भीती ही त्याला जर का आधी चांगला अनुभव आला तर निश्चितच भीती वाटणार नाही, पण एखादा कटू प्रसंग असला, भीतीदायक असला तर तेव्हा भीती आली, याच्या आधी भीती वाटली म्हणजे आताही त्याच्या मनात ती भीती जी आहे ती कायम राहते. आणि बहुतेक वेळा काय होतं की भीती ही प्रत्यक्ष अनुभवातून आलेली असते. आता प्रत्यक्ष अनुभवातून म्हणजे एखाद्या वेळेस कधीकधी एकदम अचानक मोठा आवाज आला त्या मुलाला एकदम भीती वाटते, म्हणजेच जी आहे ती प्रत्यक्ष अनुभवातून आलेली असते. आता त्याचप्रमाणे ही अनुकरणातून येते. अनुकरण कोणाचं करतात तर साधारणतः मुलं जे असतात ते मोठ्यांचं अनुकरण करतात. प्रौढांना काय होते की मोठे मुलं जे आहे ते प्रौढांचं अनुकरण करतात. आता प्रौढांचं अनुकरण करताना त्यांना त्यांच्या अनुकरणातून कोणती भीती येईल, तर आपल्याला दिसतं की काही काही जे आहेत लोकं ते झुरळ, पाल तसं यांना ते भीतात आणि त्यांची ती भीती बघून ते मुलांनाही त्याची मग भीती वाटायला लागते. आता ही जी भीती आहे ही काही कारण नाही याची मुलांना जाणीव करून देऊन त्यांची मदत आपण करू शकतो. आता कटू अनुभवातून भीती उत्पन्न झालेली असते कधीकधी. आता कटू अनुभव म्हणजे कसे, तर जसं आता डॉक्टरांकडून इंजेक्शन घेण्याचा अनुभव, हा जो एकदा अनुभव त्याला आला की इंजेक्शन घेताना दुखतो, हा असा त्याला अनुभव आला कटू की त्याच्या मनात ती भीती, त्याला असं वाटतं की आपल्याला हा अनुभव आलेला आहे आणि तो पूर्वानुभव त्याचा असतो, त्यावरून त्याच्या मनात भीती निर्माण होते त्या कटू अनुभवातून. आता कधी कधी काय होतं की भीतीदायक गोष्टी ऐकल्या, कोणी सांगितल्या असतील किंवा टीव्हीवर किंवा सिनेमातील भीतीदायक दृश्य बघितले असतील तर त्यातूनसुद्धा मुलांच्या मनामध्ये भीती निर्माण होते. तर भावनिक स्थितीमुळे भीती निर्माण होते. तर भावनिक स्थिती म्हणजे काय होतं, जसं की प्राणीजवळ आल्यावर मोठा आवाज आला, आता काय होईल, मुलं काय करतात की म्हणजे आवाज आणि प्राणी यांची सांगड घालतात आणि त्यातून ते दोन्ही मिळून एकत्र येऊन जो मोठा आवाज येईल त्यातून त्यांची भीती निर्माण होते. आता उद्दीपकाचे सामान्यीकरण करून, उद्दीपकाचे सामान्यीकरण म्हणजे त्यांना केसाळ प्राण्यांची भीती वाटत असेल तर काय होईल, ते काय करतील, जे केसाळ प्राणी आहे सगळे, जसं खारुताई किंवा ससा, मग त्यांना यांची पण भीती वाटायला लागेल.
आणि भीती जी आहे, कुठलीही गोष्ट जी आहे ती अचानक आणि अनपेक्षितपणे समजा झाली, घडते, त्यामुळे त्यातून भीती निर्माण होते. जसं नवीन गोष्टी, नवीन प्रसंग, अपरिचित गोष्टी, अपरिचित व्यक्ती ह्या भीती निर्माण करतात. आता मुलं याचं प्रकटीकरण कसं करतात, तर आपल्याला दिसेल की मूर्त प्रसंग जे असतात की पहिल्या 2 वर्षांमध्ये मुलं जे आहे ते आवाज, वस्तू, व्यक्ती, आवाज, उंच जागा, उंची यांचा संबंध ते लावतात. म्हणजे ते मूर्त प्रसंग झाले आणि त्यातून त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण होते. काय होतं की मोठी मुलं जी असतात ती आणि हे होत असताना प्रकटीकरण करताना काय होतं की मूल असहाय्यता दाखवते, मदतीसाठी रडते, चेहरा लपवते आणि भीती वाटणाऱ्या वस्तूंपासून ते लांब जातं. आता मोठी मुलं जी असतात ती काय करतात की भीतीदायक वस्तूंपासून दूर जातात. थोडी मोठी असल्यामुळे त्यांना थोडं कळतं, त्याच्यामुळे ते भीतीदायक वस्तूंपासून ते दूर जातात. आता भीतीदायक उद्दीपकांपासून स्वतःला ते लांब ठेवतात, घाबरल्याचे ते वर्णन करतात आणि उघडपणे होणाऱ्या प्रकटीकरणावर ते जी मुलं आहेत ते ताबा ठेवला जातो त्यांचा. पण काय होतं, असं उघड स्पष्ट दिसत नसलं तरी चेहऱ्यावरचे भाव मात्र त्यांच्या ते भीतीदायक ते दिसून पडतात, ते दिसत असतात. आता म्हणजे काय होतं की अप्रत्यक्ष प्रतिसादांमधूनही भीती जी आहे ती दिसून येते. तर भीतीने अप्रत्यक्ष प्रतिसादातून म्हणजे कसं, तर भीतीने थरथर कापणे, प्रसंगातून माघार घेणे, काल्पनिक आजारपण, भावनांचा उद्रेकही दिसून येतो. आता आपल्याला असं वाटतं की ह्या नकारात्मक भावना आहेत, पण त्यालासुद्धा मूल्य असतं. आता भीतीतलं मूल्य काय आहे, तर आपल्याला असं दिसेल की थोड्या प्रमाणात भीती वाटणे हे स्वसुरक्षिततेसाठी गरजेचं असतं. आता आणि हे सावधगिरी हे सूचनेसारखं काम करतं. त्याच्यामुळे काय होतं की कधीकधी भीती मुलाला आधीच सूचना देते आणि त्याला अशा गोष्टींपासून अडवते ज्यामुळे त्याला स्वतःला इजा होणार नाही. म्हणजे आपल्याला दिसेल की भीतीलासुद्धा मूल्य आहे. आता याची हाताळणी कशी करायची यामध्ये सांगता येईल आपल्याला की ज्या गोष्टींची भीती असेल त्याबद्दल चर्चा करावी. म्हणजे चर्चा केल्याने काय होईल की मुलाच्या मनामधली भीती निघून जाईल, कमी होईल. नंतर निर्भयपणाचं जे एखादं उदाहरण असतील त्याच प्रसंगाबद्दल, त्या गोष्टीबद्दल, त्या व्यक्तीबद्दल, तर ते मुलांना ते सांगावं. नंतर सकारात्मक स्थिती जी आहे ती निर्माण करावी आणि भीतीवर मात करण्यासाठी त्या मुलांना संधी द्यावी. त्याशिवाय भीती त्यांची निघणार नाही, कमी होणार नाही. भीतीवर मात करण्यासाठी आवश्यक असणारे कौशल्य जे आहे ते मिळवण्यासाठी मुलांना आपण स्वतः मदत करावी.
त्यांना सुखद अनुभव देऊन प्रत्यक्ष पद्धतीने ते दुरुस्त करावे. आणि पालकांचा सहवास, संरक्षण याचा आनंद त्यामुळे मुलांना घेतला पाहिजे. हा एक महत्त्वाचा घटक या भीतीमध्ये आपल्याला दिसेल. दुसरा आपला नकारात्मक भावना आहे दुसरी राग, अँगर. असं दिसेल की राग आणि भीती हे तात्काळ प्रतिसादाशी संबंधित असतात. म्हणजे राग आला किंवा भीती आली की ताबडतोब त्याची प्रतिक्रिया, रिॲक्शन मुलं जे देतात. हे जे आहे ह्या दोन्ही कटू भावना आहेत आणि त्यांच्या शारीरिक प्रतिसादही जे आहे ते सारख्याप्रमाणे दिसतात. तर राग उत्पन्न करणारे उद्दीपक जितके जास्त असतील तितका राग जो आहे तो जास्त दिसून येतो. आता असं दिसेल की याचे कारणं म्हणजे राग कशाने येतो मुलांमध्ये, त्यामध्ये आपल्याला दिसेल की शैशवावस्थेत किंवा लहान वयात मुलांना काही शारीरिक वेदना होत असतील, शारीरिक अडथळे असतील किंवा शारीरिक अस्वस्थता वाटत असेल, कृतींमध्ये अडथळे आले तर हे जे आहे ह्या कृती मुलांमध्ये राग निर्माण करतात. पालकांचं कधीकधी काय होतं की पालकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आणि स्वतःच्या इच्छेचं समाधान करण्यासाठी सुद्धा मुलांना राग येतो. कधीकधी मुलांमध्ये तेवढी क्षमता नसते आणि मग त्यांना काय वाटतं की स्वतःच्या अक्षमतेमुळे मुलं निराश वाटते त्यांना किंवा थोडी न्यूनतेची भावना त्यांच्यामध्ये निर्माण होते आणि त्यातून राग उत्पन्न होतो. आता मोठ्या मुलांमध्ये काय होतं, मुलांमध्ये अस्वस्थता, अडथळा, ते काही करत असतील तर त्याला विरोध जर आपण केला असेल किंवा एखादी कृती जी करत असतील ती अर्धवट सोडायला लावली असेल तर त्यामुळे मुलांना राग येतो. त्यांच्यातील दोष जर का सांगितले किंवा त्यांची तुलना जी आहे दुसऱ्या मुलांसोबत केली तर त्याचाही मुलांना राग येतो. त्यांच्या खेळात अडथळा निर्माण केला तर त्यामुळे मुलांना राग येतो. त्यांचे ध्येय साध्य करण्यात त्यांना जर का अपयश आलं त्यामुळे त्यांना राग येतो. आता राग जो आहे हा मुलं प्रकट कसा करतात, व्यक्त कसा करतात, यामध्ये सांगता येईल की रागाची प्रतिक्रिया जी आहे ती वयाबरोबर जसं वय वाढतं त्याप्रमाणे त्यात बदल होत जातात. आता 4 वर्षाचं जे मूल आहे राग दर्शवण्यासाठी भाषेचा वापर ते करू शकतं, वापर करते, कारण 4 वर्षाच्या मुलाला त्याच्याजवळ शब्दसंग्रह हा असतो, त्याच्यामुळे तो राग व्यक्त करण्यासाठी भाषेचा वापर करतो. लहान मुलं जे आहे ते राग जर आला तर लाथ मारणे, ओरडून व्यक्त करणे. 2 वर्षाचं मूल काय करतं, त्याचा राग जो आहे तो दुसऱ्या मुलांना मारून, धक्का देऊन किंवा चावून व्यक्त करतात. आपल्याला असं दिसेल आता याची हाताळणी कशी करायची प्रकटीकरण केल्यानंतर? तर मूल लहान असेल तर त्याचं लक्ष जे आहे ते, त्याला राग आला असेल तर तेव्हा त्याचं लक्ष दुसरीकडे वेधून घ्यावं. पालकांचे वर्तन जे आहे ते सुसंगत असायला पाहिजे किंवा वारंवार बदलणारे नसावे किंवा निश्चित आणि स्पष्ट असावे. शारीरिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या मुलांना त्यांचा राग जे आहे त्यांना सूचना देऊन त्यावर नियंत्रण करायला मुलांना शिकवावं. जर रागाचे समर्थन झालं तर राग जे आहे ते मुलं टाकून देऊ शकतात. पुढची आपल्याला तिसरी नकारात्मक भावना आहे मत्सर. आता मत्सर म्हणजे प्रेम आणि आपुलकी यांची कमतरता वाटणे. आता ही जी आहे ही भावना मत्सराची, ही असुरक्षिततेमधून ती भावना दिसून येते. आता याची कारणं काय आहे? तर मत्सर मुलांमध्ये कधी खरं म्हणजे तर खूप लहान मुलं असतात, त्यांच्यामध्ये जेलसी भावना, आपण म्हणतो ना मुलं म्हणजे देवाघरची फुलं, तर ही भावना नसायलाच पाहिजे. पण ही उत्पन्न कधी होते त्यांच्यामध्ये? तर नवीन भावंडांचा जन्म झाल्यानंतर. नवीन भावंडाचा जन्म झाल्यामुळे काय होतं की मोठ्या मुलाला असं वाटतं की आपल्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे, पालकांना आपण आता कमी आवडायला लागलो आहोत किंवा ते आपल्याकडे कमी लक्ष देत आहेत, असं त्या मोठ्या मुलाला वाटतं आणि त्यातून मत्सराची भावना जी आहे ती निर्माण होते. काही वेळेस काय होतं की पालकांना हुशार जे मुलं असतात त्यांच्याबद्दल जास्त प्रेम आणि आपुलकी वाटते आणि कधीकधी दिव्यांग मुलांमध्ये जास्त लक्ष देतात, त्यांच्याकडे पालक जास्त लक्ष देतात. काही कुटुंबांमध्ये माहिती आहे का, मुलांना प्राधान्य दिलं जातं. म्हणजे मुलांना प्राधान्य दिलं जातं याचा अर्थ मुलगी आणि मुलगा यामध्ये भेद केला जातो आणि मुलीला कमी लेखलं जातं. अशा ठिकाणीसुद्धा तिच्या मनामध्ये मत्सराची भावना निर्माण होते. लहान भावंडांना काय होतं की मोठ्या भावंडाला दिलेल्या जबाबदारीचा हेवा वाटतो आणि त्याला मत्सर वाटू लागतो. तर मोठ्या भावंडाला काय वाटतं की लहान भावंडाला ज्या मिळणाऱ्या फायदा आहे, जे फायदे आहेत त्याचा आनंद पाहून त्याला चीड येऊ शकते. आता आणखी दिसेल आपल्याला की शाळेमध्ये, सामाजिक प्रसंगामध्ये जेव्हा शिक्षक भावंडांमध्ये आणि समवयस्कांबरोबर तुलना केली तर त्याची त्या मुलांना चीड येते. त्याचप्रमाणे आपल्याला दिसेल की मोठ्या मुलांना हे वाटू शकतं की कारण ते मोठे आहेत म्हणून त्यांना जास्त गोष्टी मिळाल्या पाहिजेत. आणि आपल्याला असं दिसेल की लहान मुलांनाही असं वाटतं की त्यांच्या मित्राकडे असलेली एखादी गोष्ट त्यांच्याकडे नाही, किंवा त्यांना ती विकत घेता येत नाही, तेव्हा त्यांना त्यांच्या मित्राचा मत्सर वाटतो. मत्सराची भावना प्रकट कशी केली जाते मुलांकडून, तर हे प्रसंगानुरूप असते. मुलं जे आहे शारीरिक हल्ला करतात, वार करते, आक्रमकता, राग, विरोध दर्शवते. लहान मुलं हे जे आहे हे प्रत्यक्षात दाखवतात, जसं जसं चावणे, मारणे हे इत्यादी. मोठी मुलं जे आहे अप्रत्यक्षपणे दाखवतात. त्यामध्ये सांगता येईल की ते लहान मुलांसारखं वर्तन करतात, म्हणजे खट्याळपणा, अतिप्रेम दाखवणे, खेळणे, प्राणी घेऊन टाकणे, नंतर लहान मुलांवर दादागिरी करणे, दुसऱ्यांना दोष देणे, यासारखं ते वर्तन करत असतात. आणि यातून आपल्याला असं दिसेल की मग त्यांचं समायोजन जे आहे ते चांगलं होत नाही. पुढे आपण बघणार आहोत सामाजिकीकरण. सामाजिकीकरणामध्ये आपल्याला दिसेल, हा यातलाच पुढचा भाग आहे. सामाजिकीकरणाचे घटक आहेत, तीन घटक सांगितलेले आहेत. त्यामध्ये आहे कुटुंब, समवयस्क गट आणि समाज. आता सामाजिकीकरण म्हणजे काय, तर सामाजिकीकरण म्हणजे समाजमान्य वर्तन करायला शिकणे. सामाजिकीकरण म्हणजे समाजमान्य वर्तन करायला शिकणे. इतर व्यक्तींबरोबर कशी आंतरक्रिया साधायची हे जे आहे हे मूल शिकतं आणि व्यक्तीच्या अनुभवातून, निरीक्षणातून आणि अनुकरणातून हळूहळू बालक कोणत्या प्रकारचे वर्तन मान्य आहे हे ते शिकत असतं. पुढे तीन घटक सांगितलेले आहे, कुटुंब, समवयस्क गट आणि समाज. यामध्ये आपल्याला असं आपण पहिला घटक बघू, कुटुंब. सामाजिकीकरणामध्ये कुटुंबाचा अतिशय महत्त्वाचा रोल असतो. आणि यामध्ये कशाचा विचार केला जातो, तर यामध्येच दिसेल आपल्याला कुटुंबाचा प्रकार आणि कुटुंबाचा आकार याचा मुलाच्या सामाजिकीकरणामध्ये त्याची महत्त्वाची भूमिका असते. आता कुटुंबाचा प्रकार म्हणजे एकत्र कुटुंब पद्धत आणि विभक्त कुटुंब. आपल्याला नावावरनं कल्पना येते, एकत्र म्हणजे त्यामध्ये सदस्यांची संख्या भरपूर असते, समवयस्क भावंडही असू शकतात. आणि विभक्त कुटुंब म्हणजे त्यामध्ये एक किंवा दोन मूल असेल फक्त. त्याच्यामुळे काय होतं की त्या मुलांच्या सामाजिकीकरणावर परिणाम होतो. एकत्र कुटुंबामध्ये काय होतं की इतर जी भावंड असतात समवयस्क, त्यांचं बघून हे मुलं जे आहे ते प्रत्येक गोष्ट शिकत असतात. त्यांना योग्य वर्तन हे त्यांचं बघून ते करत असतात. तसे अनुकरण प्रिय वय आहे, त्यांचं बघून ते करतात.
विभक्त कुटुंबामध्ये काय होतं की एक किंवा दोन मुलं असतात, त्यामुळे त्यांना कधी शेअर करण्याचं काम पडत नाही. ती अशी जी मुलं आहेत ते स्वार्थी होतात, हट्टी होतात. म्हणजे आपल्याला दिसेल की कुटुंबातील सदस्यांची संख्या, त्यांचे दृष्टिकोन, त्यांच्या होणाऱ्या आंतरक्रिया यांचा प्रत्यक्ष प्रभाव हा वाढणाऱ्या बालकांवर होत असतो. यामध्ये दिसेल आपल्याला की एकत्र आणि विभक्त कुटुंबामध्ये जे मुलांना अनुभव येतात ते पूर्णपणे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. त्या बालकांना घडवताना पालक आणि कुटुंबाच्या अपेक्षा याचा प्रभाव जे आहे मुलांच्या सामाजिकीकरणावर पडत असतो. पुढचा घटक आहे शाळा, शिक्षक आणि समवयस्क गट. यामध्ये दिसेल आपल्याला की बालकाच्या सामाजिक विकासामध्ये कुटुंबापाठोपाठ दुसरा महत्त्वाचा घटक ठरतो तो म्हणजे शाळा. बालक बालवाडीत जाण्यासाठी घराबाहेर पडते तेव्हा कुटुंबातील सदस्यांव्यतिरिक्त वेगळ्या प्रौढ व्यक्तींच्या सान्निध्यात ते येत असतं. त्यामध्ये महत्त्वाची व्यक्ती ती म्हणजे शिक्षक. आता शिक्षक जे आहेत ते नियमित असतील, नियमित येत असतील, ते न्यायप्रिय असतील, प्रेमळ असतील तर काय होतं, शिक्षक आणि बालक यांच्यात दृढ नातं निर्माण होतं आणि बालकांमध्येही तेच गुण विकसित व्हायला मदत होत असते. शिक्षकाने बालकांच्या समस्या सोडवण्यामध्ये त्यांना मदत करायला हवी. म्हणजे काय होतं की बालकाला एकटं वाटणार नाही आणि आपण दुर्लक्षित गेले आहोत किंवा नाकारलेले आहोत असं त्याची अशी भावना त्याच्या मनामध्ये निर्माण होणार नाही. शिक्षकांप्रमाणेच वर्गातील इतर मित्रमंडळीसुद्धा सामाजिक विकासावर यांचा परिणाम करत असतात. आता समवयस्क, समलिंगी, समआर्थिक सामाजिक स्तर असणारी एकाच वर्गातील आणि एकाच स्तरातील बालके जे असतात एका गटात आपल्याला एकत्रित दिसतात. त्यामुळे काय होतं की सकारात्मक विकासाला चालना मिळते. सामाजिक स्वीकृतीमुळे काय होतं, त्यांचा आत्मविश्वास वाढतो. ज्या बालकांकडे आत्मविश्वास असतो, मित्रत्वाची भावना असते, अशा बालकांना भरपूर मित्र असतात. जेवढे मित्र जास्त मिळतील त्यामुळे त्यांची लोकप्रियता जी आहे ती वाढते आणि नेतृत्वगुण त्यांच्यामध्ये विकसित होत असतात. शाळेचे स्वतःचे काही नियम आणि कायदे असतात, त्यामुळे आपोआप शाळेचे वातावरण जे आहे ते निकोप राहतं.
आणि त्यामुळे काय होतं की बालकांनासुद्धा अशा वातावरणात मिळतं. भावनांवर नियंत्रण ठेवण्यास शिकतात मुलं, त्यामुळे परिपूर्णतेची भावना येते आणि जीवन जे आहे ते समाधानी होण्यासाठी मदत होत असते. याच आता पुढचा घटक आहे समाज. यामध्ये आपल्याला दिसेल की समाज हा या घटकामध्ये बाह्य घटकांचे परिणाम म्हणजे समवयस्क गट, शेजारी यांचा समावेश यामध्ये होतो, ज्यांचा बालकांच्या सामाजिक विकासावर परिणाम होत असतो. आता मुलं जेव्हा मोठी होतात, प्रौढ व्यक्ती बनतात, तेव्हा काय आढळतं की दिसेल की बाह्य घटकांकडून सुरुवातीच्या काळात बालकांना जे अनुभव येतात त्यांचाही परिणाम सामाजिक दृष्टिकोन आणि सामाजिक वर्तनावर झालेला दिसतो किंवा होत असतो. मोठ्या बालकांना प्रौढ व्यक्तींबरोबर राहायला खूप आवडत नाही, पण ती शाळापूर्व जी बालके असतात म्हणजे पूर्व बाल्यावस्थेतील मुलं जी असतात ती मात्र घरातील आणि घराबाहेरील प्रौढ व्यक्तींचे लक्ष जे आहे ते वेधून घेण्याकडे त्यांचा जास्त कल असतो. प्रौढांकडून स्वीकृती मिळावी, मान्यता त्यांना हवी असते. आता घरातील जवळच्या व्यक्तीनंतर बालकाचा संबंध येतो शेजारच्या प्रौढ व्यक्तींबरोबर. शेजारच्यांकडून सकारात्मक, प्रसन्न अनुभव जर का बालकाला मिळाले की सामाजिक दृष्टिकोन तयार व्हायला मदत होते. शेजाऱ्यांबरोबर मैत्रीपूर्ण आणि सुखावणारे संबंध असतील तर बालकांच्या सामाजिक प्रतिसादांवर, आंतरक्रियांवरही त्याचा चांगला परिणाम होतो. बालकांच्या सामाजिक विकासावर, नंतर भाषा विकासावर, व्यक्तिमत्व विकासावर घराबाहेरील प्रौढ व्यक्तींचा परिणाम हा होत असतो. म्हणजेच आपल्याला असं लक्षात येतं की समवयस्क गटाकडून आनंददायक आणि मजेशीर अनुभव मिळाले तर मैत्रीचं नातं जे आहे ते दृढ होतं. आपण आता नकारात्मक भावना बघितल्या, भीती, राग आणि मत्सर आणि सामाजिकीकरणाची प्रक्रिया. पुढल्या तासिकेला आपण बघणार आहोत सामाजिक वर्तन प्रकार. धन्यवाद.